बहुचर्चित हरेगाव ॲट्रॉसिटी ॲक्ट फिर्यादीची अपघाती मृत्यूची आठ दिवसात पोलीस चौकशी करा, अन्यथा पोलीस स्टेशनवर रिपाईचा आक्रोश मोर्चा. हरेगाव येथील बहुचर्चित ॲट्रॉसिटी ॲक्ट फिर्यादी मयत शुभम मागाडे आणि त्याचा सासरा मयत गायकवाड अपघात मृत्यूची येत्या आठ दिवसात सखोल चौकशी करून सत्य उजेडात आणा, अन्यथा रिपाईच्या वतीनं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनवर भव्य आक्रोश मोर्चा काढणार असल्याचं निवेदन रिपाईच्या वतीनं जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना निवेदन देण्यात आलं. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की रविवार दिनांक नऊ मार्च रोजी हरेगाव एस कॉर्नर या ठिकाणी रात्री सात ते आठच्या दरम्यान टू व्हीलरवर असताना मयत शुभम मागाडे व त्याचा सासरा गायकवाड यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेनं जागेवर मृत्यू झाला आहे. ते वाहन अद्याप सापडलेलं नाही. तो अपघात आहे की अपघाताचा बनाव करून त्याची हत्या केली आहे याची सखोल चौकशी करावी. कारण हरेगाव येथील गेल्या दीड वर्षापूर्वी कबूतर चोरल्याच्या कारणावरून मागासवर्गीय समाजातील चार युवकांना हरेगाव येथील जातीवादी प्रवृत्तीच्या गुंडांनी निवस्त्र करून झाडाला उलटे टांगून बेदम मारहाण करून त्यांच्या अंगावर लघुशंका करून त्यांच्यावर अंगावर थुंकले होते. त्यात आरोपीवर ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांनी बरेच महिने जेलची हवा खाल्ली होती. परंतु जेलमधून आल्यापासून ते वारंवार मयत शुभम मागाडे यास भेटून आमच्याविरुद्ध दिलेली फिर्याद मागे घे म्हणून दमदाटी करत होते. तसेच तुला कायमचे संपवून टाकू असे म्हणत हरेगाव बहुचर्चित ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रकरणामधील आरोपी हे आडदांड वृत्तीचे असून त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे म्हणून शुभम मागाडे तसेच त्याचा सासरा गायकवाड या दोघांची अपघातात मृत्यूची चौकशी करून गुन्हेगारांवर येत्या आठ दिवसात कारवाई करावी, अन्यथा रिपाईच्या वतीनं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनवर भव्य आक्रोश मोर्चा काढणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. या निवेदनावर शहराध्यक्ष विजय पवार, जिल्हा संघटक राजूनाना गायकवाड, रिपाईच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रामाताई धीवर, जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र जगताप, राजेंद्र मगर, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे, रिपाईचे नेते मन मोहन आव्हाड, विशाल सुरडकर, संजय बोरगे, विश्वास भोसले, संतोष मगर, प्रदीप गायकवाड, सुनील हिवराळे, तुषार ढोकणे, वीरेश शिवलकर, उज्ज्वलाताई येवलेकर आदींच्याच निवेदनावर सह्या आहेत. आपण पाहतात इंडिया सुपर न्यूज मराठी. आमचे ब्युरो रिपोर्टर दीपक कदमसह मुनीर सय्यद.